नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे त्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना गेम चेंज ठरल्याचं निवडणुकीच्या निकालावरून स्पष्ट झालेले आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अर्थमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सादर केली आणि ही योजना तातडीने लागू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे पाच हप्ते साडेसात हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने सादर केलेल्या जाहीरनाम्यात म्हटलं होतं की महायुती पुन्हा एकदा सत्तेत आल्यास लाडकी बहीण योजना अंतर्गत दिली जाणारी रक्कम वाढवणार आहोत. महायुती पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील. त्यानंतर झालेल्या निवडणुकीत विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत दोनशे अठ्ठ्याहत्तर पैकी दोनशे पस्तीस जागा मिळाल्या असून लवकरच महायुती सत्ता स्थापन करणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार याची प्रतीक्षा पात्र महिलांना आहे. तसे आगामी हप्त्याद्वारे पंधराशे रुपये दिले जाणार की एकवीसशे असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर भाष्य केलेले आहे. महायुतीच्या विजयाबद्दल लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं अभिनंदन केले. यावेळी लाडक्या बहिणींनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वर्षा बंगल्यावर सत्कार केला. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की लाडक्या बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणीच्या संसाराला हातभार लागला. आता आम्ही म्हटल्याप्रमाणे पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये देणार आहोत. लवकरच याबाबतचा निर्णय घेऊ. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंचवीस कोटी गरीब लोकांना गरिबीतून बाहेर काढले. आम्ही सुद्धा राज्यात कोणी उपाशी पोटी झोपणार नाही याची काळजी घेतोय. रोटी, कपडा आणि मकान हे सरकार गरिबांना देत आहे. तुम्ही लाडक्या बहिणी महायुती सरकारच्या पाठीमागे राहिले आणि आम्हाला भरघोस मतदान केले त्याबद्दल तुमचे मनापासून आभार, असे यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. माजी केंद्रीय मंत्री आणि खासदार नारायण राणे यांनी वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत जवळपास अर्धा तास नारायण राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा केली. भेटीनंतर बोलताना नारायण राणे म्हणाले की, खरी शिवसेना ही एकनाथ शिंदे यांची आहे, हे जनतेनेच आता सिद्ध केलेले आहे. मुख्यमंत्री पदाचा निर्णय दिल्लीतून पक्षश्रेष्ठी घेतील, त्यावर बोलण्याचा माझा अधिकार नाही. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सहकार्यामुळे माझ्या दोन्ही मुलांना विजयाचा मार्ग सुकर झाला, असे राणे म्हणाले. महायुतीला मोठं यश मिळाल्यावर सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग लागलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री व्हावे अशी भाजपा नेत्यांची इच्छा आहे, तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री व्हावे अशी शिवसेनेच्या नेत्यांची इच्छा आहे. दरम्यान तिन्ही नेत्यांनी याबाबत एकत्र बसून निर्णय घेणार असल्याची घोषणा केलेली आहे. आज यावर निर्णय होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. त्यांना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.